नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सीमध्ये विविध पदांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे प्रोजेक्ट ॲडमिन असिस्टंट म्हणजे पी ए ए, याच्यासाठी पदसंख्या नऊ असणार आहे. तर दुसरे आहे प्रोजेक्ट सिनियर ॲडमिन असिस्टंट म्हणजेच पी एस ए ए, याच्यासाठी पदसंख्या सहा असणार आहे. तिसरे आहे प्रोजेक्ट ॲडमिन ऑफिसर म्हणजेच पी ए ओ, याच्यासाठी पदसंख्या चार असणार आहे. चौथे आहे प्रोजेक्ट टेक्निकल असिस्टंट म्हणजेच पी टी ए, याच्यासाठी पदसंख्या दोन असणार आहे. तर पाचवे आहे प्रोजेक्ट सिनियर टेक्निकल असिस्टंट म्हणजेच पी एस टी ए, याच्यासाठी पदसंख्या दोन असणार आहे. अशा टोटल तेवीस जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी आता शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. तर पहिल्या पदासाठी वाणिज्य, विज्ञान, कला, व्यवसाय, प्रशासन, व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील पदवी किंवा हॉटेल मॅनेजमेंट अँड आणि ॲडमिनिस्ट्रेशन व केटरिंग तसेच पाककला विज्ञान किंवा बी एस सी तेही hotel management and catering science किंवा B B A culinary art किंवा कोणत्याही शाखेतील पदवी तसेच हॉटेल मॅनेजमेंट, केटरिंग, पाककला विज्ञान डिप्लोमा किंवा शेती कृषी विज्ञान पदवी किंवा पदवीधर तसेच ग्रंथालय विज्ञान डिप्लोमा तसेच तीन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक दोन साठी वाणिज्य, विज्ञान, कला, व्यवसाय, प्रशासन, व्यवस्थापन या विषयातील पदवी किंवा जनसंपर्क तसेच कॉर्पोरेट कम्युनिकेशन तसेच मास कम्युनिकेशन तसेच पत्रकारिता या विषयातील पदवी लागणार आहे व त्याचबरोबर सहा वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर तिसऱ्या पदासाठी हॉटेल मॅनेजमेंट आणि ॲडमिनिस्ट्रेशन तसेच केटरिंग, पाककला विज्ञान किंवा बी एस सी तेही hotel management and catering science किंवा B B A B B A culinary art किंवा कोणत्याही शाखेतील पदवी तसेच हॉटेल मॅनेजमेंट, केटरिंग तसेच पाककला विज्ञान डिप्लोमा किंवा शेती तसेच कृषी विज्ञान पदवी किंवा पदवीधर, त्या त्याचबरोबर ग्रंथालय विज्ञान डिप्लोमा किंवा B S C, B E, B Tech plus L L B दहा वर्ष अनुभवही लागणार आहे. तर पद क्रमांक चारसाठी बी ई तेही computer science, information science, information technology व कम्प्युटर ॲप्लिकेशन्समध्ये लागणार आहे व त्याचबरोबर बी एस सी ही फिजिक्स तसेच बी एस सी ही mathematics plus P G diploma हा कम्प्युटर ॲप्लिकेशनमधून लागणार आहे. तर पाचव्या पदासाठी बी ई तेही computer science, information science, information technology, computer applications किंवा बी एस सी फिजिक्स त्याचबरोबर B S C mathematics plus P G diploma हा कम्प्युटर ॲप्लिकेशन्समधून लागणार आहे व त्याचबरोबर तीन वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर वयाची अट ही तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी एस सी, एस टी यांच्यासाठी पाच वर्षाची सूट तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट राहणार आहे. तर पद क्रमांक एकसाठी पस्तीस वर्षापर्यंत अट राहणार आहे. तर पद क्रमांक दोनसाठी पंचेचाळीस वर्ष, तर पद क्रमांक तीनसाठी पन्नास वर्ष, तर पद क्रमांक चारसाठी पस्तीस वर्ष, तर पद क्रमांक पाच साठी पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण बंगलोर हे राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेरा जून दोन हजार पंचवीस ही संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर करवण्यात येणार आहे. तर आता आपण सामान्य अटी पाहणार आहोत. तर पहिले आहे जाहिरातीत दिलेल्या पात्रता अनु अनुभव ही किमान अट आहे. उमेदवार पात्र ठरण्यासाठी केवळ ती पूर्ण असणे पुरेसे नाही. उमेदवाराने त्याच्या सर्व पात्रता व अनुभव नीट नमूद करावेत, विशेषतः जास्त पात्रता असेल तर तीही. दुसरे, अर्ज करताना सर्व अटी पूर्ण केलेल्या आणि अंतिम तारखेपर्यंत अर्ज केलेल्याचा अर्जावर विचार केला जाणार नाही. अंतिम तारखेनंतर केलेले अपूर्ण किंवा योग्य पद्धतीने न केलेले अर्ज नाकारले जातील. केवळ वेबसाईटवरूनच अर्ज स्वीकारले जातील. तिसरे, परीक्षेच्या वेळी मद पदवीचे मूळ प्रमाणपत्र किंवा तात्पुरते प्रमाणपत्र दाखवावे लागेल. जर फक्त शेवटच्या वर्षापर्यंत गुणपत्रक किंवा कोर्स पूर्णत्वाचे प्रमाणपत्र दिले तर तो अर्ज नाकारला जाईल. चौथे, पदवी पूर्ण केल्यानंतर मिळालेला अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. पाचवे, जास्त पात्रता असली तरी त्यासाठी कोणतीही विशेष सूट, वेटेज किंवा जास्त वेतन मिळणार नाही. अशी कुठलीही विनंती मान्य केल्या जाणार नाही. सहावे, जास्त पात्रता असूनही इतर योग्य उमेदवारांपेक्षा अधिक लाभ मिळणार नाही. निवड केलेल्या फक्त जाहिरातीतील दिलेल्या पद ग्रेडच दिले जातील. सातवे, उमेदवार मानसिक व शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा. निवड झाल्यानंतर उमेदवाराने वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र सादर करावे. वैद्यकीय दृष्ट्या आरोग्य आढळल्यास निवड रद्द होईल. पी डब्ल्यू बी डी उमेदवारांसाठी वैद्यकीय निकष वेगळे असतील. आठवे, आरक्षण असलेल्या S C S T O B C प्रवर्गात अर्ज केल्यासच वयात सूट मिळेल. नववे, S C S T O B C व नॉन क्रिमिलेयर आरक्षणासाठी अधिकृत जात प्रमाणपत्र लागेल व त्यात उमेदवाराची जात कायद्यानुसार जी ती जात ओळखली गेली आहे हे नमूद असावे. दहावे, प्रमाणपत्रात दिलेली जात केंद्र सरकारने मान्य केलेल्या यादीशी जुळली पाहिजे. नावात फरक असल्यास ते प्रमाणपत्र नाकारले जाईल. अकरावे, ओबीसी उमेदवारांनी क्रिमी लेयरमध्ये येत नाही याची घोषणाही सादर करावी लागेल. बारावे, जर एखाद्या उमेदवाराने एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज करायचा असेल तर ते वेगवेगळे अर्ज करणे आवश्यक आहे. तेरावे, उमेदवार फक्त त्या जातीचा असल्यासच आरक्षणाचा लाभ मिळेल जी जात केंद्र सरकारच्या राखीव यादीत आहे. चौदावे, ई डब्ल्यू एस आरक्षणासाठी वैध उत्पन्न आणि मालमत्तेचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. पंधरावे, पी डब्ल्यू बी डी उमेदवारांसाठी चाळीस टक्के किंवा अधिक अपंगत्व असावे लागेल आणि त्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. सोळावे, पी डब्ल्यू बी डी उमेदवारांना वयोमर्यादेत सूट मिळेल, अगदी पद राखीव नसले तरी, जर ते पद त्यांच्या अपंगत्वाला योग्य असेल. सतरावे, माजी सैनिकांना त्यांच्या वयामधून त्यांची लष्करात केलेली सेवा वजा करता येईल. जर हे वजा केलेली वयोमर्यादा ठरवलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा तीन वर्षांनी अधिक नसली तरी अशा उमेदवारांना वयोमर्यादेत असल्याचे मानले जाईल. अठरावे, जो उमेदवार सशस्त्र दलात सेवा करून निवृत्त झाला आहे आणि माजी सैनिक श्रेणीत मोडतो तो उमेदवार नियुक्ती होण्याच्या एका वर्षाआधी सुद्धा अर्ज करू शकतो. अशा सर्व उमेदवारांना सक्षम अधिकाऱ्याकडून प्रमाणित परिशिष्टातील नमुन्यातील प्रमाणपत्र तसेच लष्करातून सुटका किंवा निवृत्ती याबाबतचे कागद सादर करावे लागतील. त्याची त्यात माजी सैनिक म्हणून पात्र असल्याची खात्रीही असावी. एकोणीसावे, ज्यांनी आधीच केंद्र किंवा राज्य सरकारच्या नागरी नोकरीमध्ये माजी सैनिक म्हणून आरक्षणाचा फायदा घेतला आहे ते पुन्हा एकदा माजी सैनिक आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार नाही. विसावे, निवड झालेल्या उमेदवारांनी त्यांची आधीची नोकरी सोडावी लागेल. त्यांना जुन्या नोकरीच्या आधारावर एडीए मध्ये प्र प्रतिनियुक्ती किंवा इतर सुविधा दिल्या जाणार नाहीत. एडीए मध्ये कामाची स्वरूपात नव्याने मानली जाईल आणि जुन्या अनुभवाला कोणताही लाभ किंवा महत्त्व मिळणार नाही. एकविसावे, अर्ज करताना आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड किंवा अन्य सरकारी ओळखपत्रांची प्रत अपलोड करणे गरजेचे आहे. लेखी परीक्षा किंवा कागदपत्र पडताळणीसाठी बोलवल्यास मूळ कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे, अन्यथा परीक्षेत बसण्याची परवानगी दिली जाणार नाही. बावीसावे, जे उमेदवार आधीच केंद्र किंवा राज्य सरकार, निमशासकीय संस्था, सार्वजनिक उपक्रम, स्वायत्त संस्था किंवा सशस्त्र दलामध्ये काम करत आहेत त्यांनी आपला कॅडर नियंत्रित अधिकाऱ्याला कळवावे आणि अधिकृत स्वाक्षरी असलेले पत्र अपलोड करावे. तेविसावे, जर गरज भासली तर निवड झालेल्या उमेदवारांना भारतात कुठेही एडीएच्या कार्यालयात पोस्टिंग दिले जाऊ शकते. चोवीसावे, अत्यंत पात्र उमेदवार असल्यास अनुभवाची अट सैल करण्याचा अधिकार एडीए कडे आहे. कोणत्याही उमेदवाराची निवड करायची की नाही हे ठरवण्याचा अंतिम अधिकार एडीए कडे राहील. पंचवीसावे, अर्धवेळ अप्रेंटिसशिप किंवा शिकवण्याचा अनुभव पात्र अनुभव म्हणून धरला जाणार नाही. सव्वीसावे, उमेदवाराने दिलेल्या अनुभव प्रमाणपत्रात कंपनीचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक, ईमेल, उमेदवाराचे नाव, पद, पगार, सामील होण्याची व कामावरून सुटका होण्याची तारीख, कामाचे स्वरूप व प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव व पद स्पष्ट दिलेले असणे गरजेचे आहे. ही माहिती दिली नसेल तर तो अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. सत्ताविसावे, वरील नमूद केलेले रिक्त पदांमध्ये बदल होऊ शकतो. एडीएकडे सर्व किंवा काही पदे भरायची की नाही हे ठरवण्याचे अधिकार राहील. अठ्ठावीसावे, जाहिरात किंवा अर्जासंबंधी कोणतीही शंका असेल तर फक्त admin dash H R dot A D A at the rate G O V dot in या ईमेलवर पाठवावी. मी पात्र आहे का यासारख्या ईमेलला उत्तर दिले जाणार नाही. एकोणतीसावे, परीक्षेसाठी बाहेरगावाहून येणाऱ्या उमेदवारांना स्वतःच्या खर्चाने बेंगळुरू येथे राहण्याची व प्रवासाची व्यवस्था करावी लागेल. त्याचबरोबर एडीएकडून कोणतेही प्रवास भत्ता दिला जाणार नाही. तिसावे, भरती संबंधी सर्व माहिती जसे की कागदपत्र पडताळणी, तारीख, कॉल लेटर, परीक्षेच्या सूचना वगैरे एडीएच्या वेबसाईटवर टाकली जाईल. वर्तमानपत्रात जाहिरात दिली जाणार नाही, त्यामुळे उमेदवारांनी नियमितपणे वेबसाईट पाहावी. एकतीसावे, परीक्षेच्या ठिकाणी mobile phone, Bluetooth, pen drive, laptop, calculator, smart घड्याळे किंवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट नेण्याची सक्त मनाई आहे. नियमभंग करणाऱ्या उमेदवारांची उमेदवारी रद्द केली जाईल व भविष्यातील परीक्षांमधून बंदी घातली जाऊ शकते. बत्तीसावे, परीक्षेच्या वेळी पर पर्यवेक्षकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करणे गरजेचे आहे. नियमभंग करणाऱ्या उमेदवारांना कारवाई केली जाईल किंवा त्याला परीक्षेच्या केंद्राबाहेर काढलेही जाऊ शकते. तेहतीसावे, कोणत्याही स्वरूपात प्रचार करणे अपात्र ठरेल. चौतीसावे, उमेदवारांनी हे देखील लक्षात ठेवावे की त्यांना त्याच्या ऑनलाईन अर्जात दिलेल्या माहितीच्या आधारे आणि पदासाठी त्यांचा पात्रतेच्या समर्थनात कागदपत्री पुरावा म्हणून त्यांनी दिलेल्या प्रशस्तीपत्राच्या प्रतीच्या आधारे परीक्षेसाठी शॉर्टलिस्ट केले जाईल. त्यामुळे त्यांनी त्यांचे वय, जात, शिक्षण, अनुभव इत्यादी बद्दल दिलेली माहिती खरी आणि बरोबर आहे की नाही याची खात्री करावी. निवड प्रक्रियेदरम्यान किंवा नंतर कोणत्याही टप्प्यावर त्यांनी दिलेली माहिती किंवा त्यांचा ऑनलाईन अर्जात प्रशस्तावामध्ये त्यांनी केलेला कोणताही दावा खोटा असल्याचे आढळल्यास त्यांची उमेदवारी नाकारली जाऊ शकते आणि भविष्यातील निवडींसाठी A D A द्वारे त्यांना कायमचे किंवा विशिष्ट कालावधीसाठी बंदी घातली जाऊ शकते. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर पात्रतेची महत्त्वाची तारीख ही तेरा जून दोन हजार पंचवीस राहील. तर A D A वेबसाईटवर नोंदणी अर्ज सादर करण्याची उघडण्याची तारीख ही पंधरा मे दोन हजार पंचवीस राहील. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेरा जून दोन हजार पंचवीस ही पाच वाजेपर्यंत राहील. तर कागदपत्रे पडताळणी, कौशल्य व लेखी चाचणीची तात्पुरती तारीख ही A D A वेबसाईटवर जाहीर केली जाईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.